नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पुण्यातील हिट अँड रन प्रकरणी आता पुणे पोलीस अल्पवयीन आरोपीची चौकशी करणार असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी बाल न्यायमंडळात या आरोपीची चौकशी करण्याची परवानगी मिळवण्यासाठी याचिका दाखल केली होती. पुणे पोलिसांची ही याचिका मंडळाने मान्य करत आरोपीच्या चौकशीची परवानगी दिली आहे. या प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल आणि आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. बिल्डर विशाल अग्रवाल यांचा अल्पवयीन मुलगा वेदांतने मध्यरात्री तीनच्या सुमारास मित्रांसोबत हॉटेलमध्ये मद्यपान पार्टी केल्यानंतर अलिशान पोर्शे कारने दुचाकीस्वाराला धडक दिली. त्यामुळे दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या तरुणीचा दहा ते पंधरा फूट उंच पडून खाली पडल्यामुळे जागीच मृत्यू झाला, तर कारने फरफटत नेल्यामुळे दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी अल्पवयीन आरोपीला मारहाण करीत जाब विचारला. या प्रकरणी विशाल अग्रवाल, सुरेंद्र अग्रवाल, प्रल्हाद भुतडा, सचिन काटकर, संदीप सांगळे, जयेश बोनकर यांना पोलिसांनी अटक केली आहे. सुरेंद्र अग्रवाल हे आरोपीचे आजोबा असून चालकाला डांबून ठेवून खोटा जबाब नोंदविण्यासाठी दबाव टाकल्याचा आरोप त्यांच्यावर आहे.